बहुत से टाइम ऐसा होता है कि केवल ये भाजपा की सरकार है करके जहर घोला जाता है. सगळ्या अपंग बांधवांचा त्रास लक्षात घेऊन आपल्या खासदारांनी केंद्र सरकारच्या योजनेमार्फत हे सगळं साहित्य आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओ पालनहारे, निर्गुण ओ न्यारे, तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं. हमरी उलझन सुलझाओ भगवन, तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं.
हे सगळं काही जे काही मिळतंय ते कोण देत आहे तुम्हाला? कोण दे रहा है आपको ये? हाँ, ये सब मोदी सरकार दे रहा है. आप सबने ये कोशिश करनी चाहिए कि हमें जो मदद करता है, हम उनके साथ में खड़े रहने चाहिए.
तुम्हें हमका हो संभाले, तुम्हें हमरे रखवाले, तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं.
तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं.
तुम्हरे बिन हमरा कोनो नहीं.
केंद्र सरकारद्वारा ADP योजनेअंतर्गत आदरणीय रक्षाताई खडसे यांनी पूर्ण रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये अपंग बांधवांना मदत करण्यासाठीचा जो मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, त्याचा एक भाग म्हणून भुसावळमध्ये आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याआधीही चोपडा तालुक्यात, रावेर तालुक्यात, यावलमध्ये अशा सगळ्या भागांमध्ये अपंग बांधवांसाठी हा कार्यक्रम आदरणीय रक्षाताई यांच्यामार्फत राबवण्यात आला. भुसावळमध्ये याच्या आधी पण एक कॅम्प घेण्यात आलेला होता, ज्या कॅम्पच्या माध्यमातून सगळ्या अपंग बांधवांची नोंदणी करण्यात आली होती आधी.
सगळे डॉक्टर्स इथले, केंद्रीय मंडळाची टीम, स्वतः रक्षाताई इथे होत्या, आम्ही पण सगळेच कार्यकर्ते इथे होतो. आणि त्यावेळेस प्रचंड गर्दीमध्ये सगळ्याच अपंग बांधवांची नोंदणी करण्यात आली होती. मग कोणाला सायकल लागते, तर ते सगळं पर्सेंटेज जे आहे ते डॉक्टरांनी ठरवलेलं आहे की कोण किती पर्सेंटेज हँडिकॅप आहे, त्या हिशोबाने त्याला काय द्यायचं किंवा त्याची आवश्यकता काय. म्हणजे एखादा कर्णबधीर असेल त्याला कर्णयंत्र दिलेलं आहे, का डोळ्यांचा प्रॉब्लेम असेल त्याला चष्मे दिलेले आहे, अपंग जे असतील पायाने तर किती पर्सेंटेज आहे त्याच्यानुसार त्याला सायकल, कोणाला काठी, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून हे साहित्य केंद्र सरकारमार्फत आदरणीय रक्षाताई यांनी इथपर्यंत आणलेलं आहे. अपंग बांधवांनी त्या दिवशी उत्स्फूर्तपणे इथे नाव नोंदणीसाठी जी गर्दी केली, त्याच्यानंतर आता आज हा वितरणाचा कार्यक्रम आहे. त्या दिवशी फक्त नोंदणी झाली होती. आता बऱ्याचदा असं होईल की हे अपंग साहित्य वाटप करताय म्हणून आज आम्हाला द्या, तर ज्यांच्या नावाची नोंदणी नसेल, जिनके नाम पहले से दर्ज नहीं है, उनको ये आज नहीं मिलेगा. वो आज भी अपना नाम दर्ज करा दे तो फिर बाद के लॉट में उनको मिलेगा. म्हणजे ज्यांची नावं आज या नोंदणीमध्ये नसतील त्यांनी ती नंतर नोंदणी करायची, कारण हे जे साहित्य आलेलं आहे हे फक्त ज्यांचे नाव नोंदणी झालेले अशाच लोकांचं साहित्य आलेलं आहे. म्हणून मग मी तर अपंग आहे पण मला हे मिळालंच नाही, माझं मला द्यायला पाहिजे, हे तसं नाही आहे. हे प्रत्येकाचं आता मला वाटतं ते ज्याचे ज्याचे आधार कार्ड ते सगळे स्कॅन केले गेलेले आहे, त्या आधार कार्डच्या अनुसारच हे सगळं साहित्याची मागणी करून त्याच्या आवश्यकतेनुसार इथे बोलवण्यात आलेलं आहे साहित्य. म्हणून आता आज ज्या ज्या माणसांचं नोंदणी झाली असेल मागच्या काळामध्ये, तो आज इथे नसेल तो उद्या येईल, परवा येईल, त्याला ते दिलंच जाईल. म्हणजे ते त्याच्या नावासाठीच रिझर्व्ह आहे ते, म्हणजे इतर कोणाला ते देता येणार नाहीये. म्हणून कोणी असा गैरसमज करू नका की हे साहित्य तर पडलंय पण आम्हाला देत नाही, तसं नाहीये. हे त्या माणसाचं त्याला मिळेलच आहे. म्हणून आजच्या दिवशी सगळ्याच अपंग बांधवांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या होत्या किंवा आम्हाला कोणाला चालायला त्रास होतोय, कोणाला ऐकायला त्रास होतोय, त्या सगळ्या अपंग बांधवांचा त्रास लक्षात घेऊन आपल्या खासदारांनी केंद्र सरकारच्या योजनेमार्फत हे सगळं साहित्य आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. घाई गडबड गोंधळ अजिबात करू नये. आता ओ भाईसाहेब, घाई गडबड गोंधळ अजिबात करू नका. ज्यावेळी सायकलचं वितरण होईल, ज्यांच्या नावाच्या सायकली असतील त्यांनीच त्या घ्यायच्या आहे. बाकीच्या सायकली या इथे जमा केल्या जातील, नंतर आलेल्या ज्या व्यक्तीचं नाव असेल त्याला देण्यात येईल. बाकीचे साहित्यही तसंच आहे. सगळे जे इथे उपस्थित आहे, ज्यांचं नाव ऑलरेडी स्कॅन झालेलं आहे, त्या प्रत्येकाला त्याचं साहित्य मिळणार आहे. त्याच्यामुळे गोंधळ करू नका की माझा नंबर आधी, माझा नंबर आधी. आधी जसं ठरवलेल्या त्याप्रमाणे सायकली, त्याच्यानंतर व्हीलचेअर, त्याच्यानंतर अंध बांधवांसाठीचे साहित्य, ते कर्णबधीर बांधवांसाठीचं साहित्य, हे सगळ्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये इथे देण्यात येणार आहे. ते प्रत्येक वेळेला आपले नाव अनाऊन्स केले जातील. त्या नावानुसार ज्याचं नाव असेल त्याला ती सायकल किंवा ते साहित्य इथे देण्यात येणार आहे. त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. हे सगळं काही जे काही मिळतंय ते कोण देत आहे तुम्हाला? कौन दे रहा है आपको ये? हाँ, ये सब मोदी सरकार दे रहा है. ये सब मोदी सरकार ने दिया है आपको. 80 करोड़ लोगों को अनाज दे रहे हैं. ये आपको ये सब कुछ जो दे रहे हैं अभी, ये व्हील चेयर है, किसी को चश्मा है, किसी को सुनने के लिए मशीन दे रहे हैं, वो कौन दे रहा है?
मोदी सरकार.
सब मोदी सरकार दे रहे हैं. तो हे जे काही सरकार करताय तुमच्यासाठी, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. बहुत से टाइम ऐसा होता है कि केवल भाजपा की सरकार है करके जहर घोला जाता है, ऐसा नहीं है. ये सरकार ने कभी देखा नहीं कि कौन की जाति का है, कौन से धर्म का है, क्या है, कभी देखा नहीं. अगर ऐसा होता तो ये योजनाएं आप तक लागू होती क्या?
नहीं.
होती ही नहीं. ये देखा नहीं कभी किसी ने. तो ये योजना सबके लिए है, सबने इसका लाभ लेना चाहिए और जो जरूरतमंद है उसने तो जरूर इसका लाभ लेना चाहिए. यह कोई जाति धर्म कुछ नहीं है, सरकार सबके लिए काम कर रही है. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, इस भरोसे पर ये सब काम हो रहा है. तो आप भी भरोसा रखिए कि ये सरकार जो काम कर रही है ये सबके लिए काम कर रही है. या कोई हिंदू नहीं, कोई मुस्लिम नहीं, कोई क्रिश्चियन नहीं है, कुछ नहीं है, सब इंसान है और उनको इंसानियत के नाते ये सब कुछ दिया जा रहा है. ये ध्यान में रख के आप सबने ये कोशिश करनी चाहिए कि हमें जो मदद करता है हम उनके साथ में खड़े रहने चाहिए. तो आप सबसे भी विनती है की सगळ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे, आपापल्या घरी जाऊन हे सगळं साहित्य व्यवस्थित वापरायचं आहे आणि त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे करायचा आहे. धन्यवाद.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.